नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी. तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही थेट बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर याबद्दलची एक महत्त्वपूर्ण यादी ही देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 34 जिल्ह्याची यादी ही देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे व याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढे कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषांबाहेर मदत देण्याबाबतचा हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा 1 जानेवारी 2024 रोजी हा घेण्यात आला आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे हे नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांना ही केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% असा निधी हा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर यामध्ये चक्रीवादळ असेल, नैसर्गिक आपत्ती, गारपीट यामुळे शेतपिकांचे हे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना ही मदत ही देण्यात येणार आहे. तर हा निधी NDRFच्या निकषांमधून हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्ती व गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई नैसर्गिक आपत्ती तसेच शेती पिकांच्या होणाऱ्या नुकसानींबाबतचा हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय व जिरायती पिकांसाठी ही शेतकऱ्यांना व मदतीचे वाढ होऊन ही 8,500 ऐवजी शेतकऱ्यांना 13,600 रुपये प्रति हेक्टरी या 3 हेक्टरच्या मर्यादित. तर बागायती पिकांसाठी ही नुकसान भरपाई पूर्वी 17,000 ही देण्यात येत होती, तर आता 27,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादित शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. तर बहुवार्षिक पिकांसाठी ही शेतकऱ्यांना 36,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादित ही मदत ही देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली असे एकूण 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही यादी डाउनलोड करण्यासाठी याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून जाऊन ही यादी तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात या माहिती जाणून घेण्यासाठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.